103 मेगाहर्ट्झ FM ध्वनी लहरींवर आकाशवाणीचं हे चंद्रपूर केंद्र आहे. सकाळचे 8 वाजून 40 मिनिटं झाली आहेत. आता प्रसारित करीत आहोत कार्यक्रम कामगार विश्व. आज या कार्यक्रमात रोशन पिल्लेवान यांचे कविता वाचन ऐकूया.
रचना सादर करतोय. तुझा उशाशी हात राहू दे, तुझा उशाशी हात राहू दे, जन्मोजन्मी साथ राहू दे, जन्मोजन्मी साथ राहू दे. विसर पडावा उभ्या जगाचा, विसर पडावा उभ्या जगाचा, अशीच बहरत रात राहू दे, अशीच बहरत रात राहू दे. रोज नव्याने भेटू आपण, रोज नव्याने भेटू आपण, रोज नवी सुरुवात राहू दे, रोज नवी सुरुवात राहू दे. मिठी न व्हावी सैल जराशी, थंड गुलाबी वात राहू दे, थंड गुलाबी वात राहू दे. गळा मिळाला किशोरदाचा, गळा मिळाला किशोरदाचा, तुझीच गाणी गात राहू दे, तुझीच गाणी गात राहू दे. अन्यायाच्या विरुद्ध तडपत तलवारीची पात राहू दे, तलवारीची पात राहू दे, अशीच बहरत रात राहू दे. एक कविता सादर करतोय, वारा. येतो घोंगावत वारा, घेतो न्यारे रौद्र रूप. येतो घोंगावत वारा, घेतो न्यारे रौद्र रूप. उन्मळती वृक्षलता घरदार वादळात, घरदार वादळात. कधी छेडतो पदर, कधी नटखट होतो. कधी छेडतो पदर, वारा किती नटखट. कधी छेडतो पदर, वारा किती नटखट. भुरभुर उडवतो कोण्या ललनेची बट, भुरभुर उडवतो कोण्या ललनेची बट. वारा रोरावत येतो, लाटा सुनामीच्या होतो. वारा रोरावत येतो, लाटा सुनामीच्या होतो. एका कोवळ्या क्षणात चित्र विस्कटून जातो, चित्र विस्कटून जातो.
वारा मंदशी झुळूक सुखावते उकाड्यात, वारा मंदशी झुळूक सुखावते उकाड्यात, गंध पेरतो सुखाचा, गंध पेरतो सुखाचा तुझ्या माझ्या अंतरात. वारा हिमाचा पाऊस धुके पेरतो सभोवती, वारा हिमाचा पाऊस धुके पेरतो सभोवती, येतो गारठा घेऊन, येतो गारठा घेऊन, जीव थर थर ताती, जीव थर थर ताती. यानंतर एक कविता सादर करतोय, नदीकाठच्या पोरी. नदीकाठच्या पोरी घाबरत नाहीत पाण्याला, नदीकाठच्या पोरी घाबरत नाहीत पाण्याला, नदीचं पोट चिरून वाट काढतात पाण्यातून. मासोळीगत मुक्त विहरतात, मासोळीगत मुक्त विहरतात, पोहत जातात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं. नदीकाठच्या पोरींना भीती नसते सासू विहिरीत ढकलण्याची वगैरे वगैरे. बुडणाऱ्याला वाचवतात नदीकाठच्या पोरी, बुडणाऱ्याला वाचवतात नदीकाठच्या पोरी, जीवाचा डोंगा करतात नदीकाठच्या पोरी. नदीकाठच्या पोरी भांडत नाहीत पाण्यासाठी, नदीकाठच्या पोरी भांडत नाहीत पाण्यासाठी, गढूळ पाणी आसल करतात किनाऱ्यालगत चुवा खोदून, गढूळ पाणी आसल करतात किनाऱ्यालगत चुवा खोदून. नदीकाठच्या पोरी झुळझुळणाऱ्या झरासारख्या अवखळ, नदीकाठच्या पोरी झुळझुळणाऱ्या झऱ्यासारख्या अवखळ, ओढ्यासारख्या ओढाळ, पुरातील भोवऱ्यासारख्या रुद्र, शांत वाहणाऱ्या कृष्णा माईसारख्या संथ आणि संत सुद्धा. नदीकाठच्या पोरी असतात गोदावरी, नर्मदा, सिंधू, भीमा आणि कावेरी आणि पवित्र गंगा सुद्धा. नदीकाठच्या पोरी नदीचं नदीपण रितं करत जातात, समुद्राला समुद्रपण बहाल करतात. नदीकाठच्या पोरी स्वतःच नदी होत जातात सहवासातील प्रदेश सुपीक करण्यासाठी. नदीकाठच्या पोरी कवितेत मावत नाहीत, नदीकाठच्या पोरी कवितेत मावत नाहीत, त्या असतात नदीघाटावरच्या निबंधासारख्या, कादंबरीसारख्या विस्तृत, अथांग.
यानंतर एक रचना सादर करतोय, लाट. डोळ्यात आसवांची गर्दी अमाप झाली, गालावरी सुखाची शिस्तीत लाट आली. डोळ्यात आसवांची गर्दी अमाप झाली, गालावरी सुखाची शिस्तीत लाट आली. तक्रार एवढी की सौखे सुफी निघाली, आजन्म गात आलो दुःखा तुझी कवाली, आजन्म गात आलो दुःखा तुझी कवाली. ओला सुका भुईच्या गावी कधीच नव्हता, ओला सुका भुईच्या गावी कधीच नव्हता, का आणला सुगीने दुष्काळ हा अकाली, का आणला सुगीने दुष्काळ हा अकाली. निष्णात मी जरीही व्यूहातला जयंता, निष्णात मी जरीही व्यूहातला जयंता, चालून जिंकलो ना साऱ्या जुनाट चाली, साऱ्या जुनाट चाली. झाला फितूर भाऊ रामा सवे मिळाला, सुग्रीव एकदाचा गेला करून बाली, सुग्रीव एकदाचा गेला करून बाली. चेकाळल्या असुरी नजरा पिसाट लिंगी, व्हावेस लेकरा तू दुर्गानी चंडकाली, व्हावेस लेकरा तू दुर्गानी चंडकाली. जात्यांध श्वापदेही झालीत हाडवैरी, जात्यांध स्वापदेही झालीत हाडवैरी, बाबा तुझ्या मुलांना नाही कुणीच वाली, नाही कुणीच वाली. माझा न राहिलो मी हे श्वासही तुझे गे, माझा न राहिलो मी हे श्वासही तुझे गे, सर्वस्व आज केले राणी तुझ्या हवाली, सर्वस्व आज केले राणी तुझ्या हवाली. डोळ्यात आसवांची गर्दी अमाप झाली, गालावरी सुखाची शिस्तीत लाट आली. यानंतर एक कविता सादर करते, जग खिडकी एवढं. माय शहरात येता तिला आठवते गाव, माय शहरात येता तिला आठवते गाव, बंद कवाडा आतला नाही पटला स्वभाव, बंद कवाडा आतला नाही पटला स्वभाव. नाही घराला अंगण नाही सडा सारवण, नाही घराला अंगण नाही सडा सारवण, चार भिताळात सरे म्हातारीच बालपण, चार भिताळात सरे म्हातारीच बालपण.
शेणामुताचा न वास नाही जित्राबाची माया, शेणामुताचा न वास नाही जित्राबाची माया. ताज दूध दही ताक नाही लेकरांना खाया, ताज दूध दही ताक नाही लेकरांना खाया. नाही उखळ मुसळ, नाही उखळ मुसळ साधी ओवी जात्यावर, नाही उखळ मुसळ साधी ओवी जात्यावर. पाटावर वंटा, पाटावर वंटा, वरवंटा खलबत्ता नाही जमा खात्यावर, वरवंटा खलबत्ता नाही जमा खात्यावर. इथे चूल ना शेकोटी माय एकटी एकटी, इथे चूल ना शेकोटी माय एकटी एकटी. नको शहराचं जिन तिला वाटते रानटी, नको शहराचं जिन तिला वाटते रानटी. गाव डोळ्यात मावेना, गाव डोळ्यात मावेना, गाव आभाळा एवढ. जरी शहर देखन जग खिडकी एवढ, जरी शहर देखन जग खिडकी एवढ. यानंतर एक रचना सादर करतोय. मोगरा भेटावया आतुरलेला, मोगरा भेटावया आतुरलेला, कुंतलांनी हा किती संभार केला. कांडले निर्दयपणे साऱ्या फुलांना, कांडले निर्दयपणे साऱ्या फुलांना, अत्तरासाठीच हा संहार केला, अत्तरासाठीच हा संहार केला. वाढण्याआधी जरा निर्माल्य व्हावे, वाळण्याआधी जरा निर्माल्य व्हावे, वाळण्याआधी जरा निर्माल्य व्हावे, याचसाठी मी फुलांचा हार केला, याचसाठी मी फुलांचा हार केला. पावला की फेडते नवसे तुझी ती, संकटाला एवढा व्यवहार केला, संकटाला एवढा व्यवहार केला. आणि मी तिला चोरून पाहू लागल्याने सूर्य त्यांनी झाकला अंधार केला, सूर्य त्यांनी झाकला अंधार केला. शेवटी ती भांडताना बोलली की, शेवटी ती भांडताना बोलली की, मीच म्हणून नेटका संसार केला, मीच म्हणून नेटका संसार केला. मोगरा भेटावया आतुरलेला, कुंतलांनी हा किती संभार केला, कुंतलांनी हा किती संभार केला. यानंतर एक कविता सादर करतोय, कवितेने मरू नये.
कविता जपता यावी अलवार, काळीज कोंदणात पत्रांसारखी. कविता जपता यावी अलवार, काळीज कोंदणात पत्रांसारखी. संदुकातून काढून पुन्हा पुन्हा साठवता यावा सुगंध रंध्रारंध्रात. संदुकातून काढून पुन्हा पुन्हा साठवता यावा सुगंध रंध्रारंध्रात. जपता याव्यात स्मृती, जपता याव्यात स्मृती चिरकाल सदेह. कविता वाचता यावी वारंवार संदर्भ ग्रंथांसारखी. साठवता यावी बुकशेल्फमध्ये दिमाखात. कवितेने करावी समृद्ध इथली वाचन संस्कृती. ग्रंथालये, वाचनालये, पुस्तकालये, मानसालये असावीत बहरत कवितेच्या दालनांनी. कवितेने व्हावे अजरामर तुकोबाच्या अभंगासारखे. कवितेने व्हावे अजरामर तुकोबाच्या अभंगासारखे. राहावे त्रिकाल अबाधित. कविता व्हावी व्हायरल जनसामान्यांच्या स्क्रीनवर. कविता व्हावी व्हायरल जनसामान्यांच्या स्क्रीनवर. स्टेटसला राहावी तुझ्या माझ्या वारंवार स्फूर्ती देत. स्टेटसला राहावी तुझ्या माझ्या वारंवार स्फूर्ती देत. कवितेने चेतवावे स्फुल्लिंगासारखे. कवितेने चेतावे स्फुल्लिंगासारखे. कवितेने करावा विद्रोह. कवितेने पेरावी माणुसकीची बीजं तुझ्या माझ्या नसात. कविता पेरता यावी कणाकणात. कविता पेरता यावी कणाकणात. कविता उगवावी मनामनात. कविता जगता यावी जनामनात. कवितेने मारू नये, कवितेने मारू नये, कवितेने मरू नये. तुर्तास इतकंच.